धुळे जिल्ह्यातील लोणखेडी येथे 2 दिवसाआधी एका झोपडीला अचानक आग लागून आजोळी आलेल्या दोघा बालकांचा होरपळून मृत्यू झाला होता. या दुर्घटनेत रेणू पवार, अमोल पवार या दोघं चिमुकल्या भाऊ बहिणीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. त्यांच्या आई वडील ऊस तोडीसाठी बारामतीला गेले असल्यानं त्यांनी आपल्या मुलाला आजीकडे ठेवले होते. लोणखेडी गावाबाहेर एका छोट्याशा टेकडीवर आजीसोबत झोपडीत ही दोघे चिमुकले मुले राहत होती. त्यांच्या आजी गुरांना पाणी देण्यासाठी बाजूला गेल्या होत्या. त्यावेळी झोपडीला अचानक आग लागली. जोरदार वाहणाऱ्या वाऱ्यामुळे आगीनं रुद्ररूप धारण केलं. त्या आगींमुळे दोघा मुलांचा दुर्दैवी अंत झाल्याची घटना ज्यावेळी धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना कळाली, त्यांना देखील अश्रू अनावर झाले. यानंतर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील आणि त्यांच्या टीमने घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले. मात्र तोपर्यंत उशीर झाला होता आणि या दुर्दैवी घटनेत दोनही चिमुकल्यांचा दुर्दैवी अंत झाला.
सगळ्यांनाच कल्पना आहे की दिनांक 17 फेब्रुवारी रोजी लोणखेडी या गावामध्ये अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडली. दोन लहान मुलं अमोल आणि रीना, वय वर्ष 4 आणि 7, यांचा होरपळून अत्यंत दुर्दैवी असा कारुण्यपूर्वक अंत झालेला आहे. त्यांच्या ज्या आजी आहेत, त्याचे वडील आहेत ते बेरोजगार हे आहेत, कामगार आहेत आणि ते ऊस तोडीसाठी परराज्यामध्ये गेलेले होते आणि त्यांची जी आजी होती ती जनावरं चरण्यासाठी बाहेर गेलेल्या होत्या आणि तेव्हा चुलीवरच्या निखाऱ्यावरनं एक आग लागली आणि संपूर्ण झोपडी जळून खाक झाली आणि हे दोन अतिशय लहान मुलं त्याच्यामध्ये होरपळून त्यांचा अंत झाला. तर या अनुषंगाने पोलीस विभागातर्फे आपण त्याच्या दुःखामध्ये तर त्याचं दुःख तर कमी करू शकत नाही, परंतु त्यांचं जगणं थोडं सुकर व्हावं या कल्पनेतून आपण त्यांना दैनंदिन गरजेच्या काही वस्तू, धान्य असं आपण त्यांना आज एका याच्यामध्ये आपण सुपूर्द केलेला आहे. असा एक उपक्रम आपण आज या ठिकाणी पार पाडलेला आहे. धन्यवाद.
ही घटना अत्यंत मनाला स्पर्श करणारी असून अशी दुर्दैवी घटना पुन्हा कोणासोबतही घडू नये अशी प्रार्थना गावकऱ्यांनी यावेळी केली आहे. तर आज पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी आपल्या पोलीस दलाच्या वतीनं चिमुकल्याच्या कुटुंबियांना आधार म्हणून संसार उपयोगी वस्तू देत थोडासा त्यांना मदतीचा हात दिला आहे. त्यांच्या या कार्याचं सर्वत्र कौतुकही व्यक्त केलं जात आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.